तब्बल एक लाख पंच्याण्णव हजारांची लाच मागितल्या प्रकरणातून अकलूज नगरपंचायतीच्या स्वच्छता निरीक्षकाची जामिनावर मुक्तता झाली आहे. यातील तक्रारदार यांच्या श्री गणेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेस बारामती या कंपनीला अकलूज नगर परिषदेने शहरातील रस्ते, बाजारपेठा, वाणिज्य गाळे, शौचालय साफसफाई करण्याकामी मनुष्यबळ पुरवठा करण्याची निविदा मंजूर केलेली होती. यातील आरोपी स्वच्छता निरीक्षक नितीन पेटकर यांनी तक्रारदाराच्या कामगारांचे पगाराचे बिल मंजूर करून देण्यासाठी आणि बिलाच्या तीन टक्के रक्कम आणि यापूर्वी वर्क ऑर्डर दिलेल्या कामाचा मोबदला म्हणून रक्कम रुपये दीड लाख अशी एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. स्वच्छता निरीक्षक नितीन पेटकर हे तक्रारदार यांच्याकडे लाच मागत असल्याची तक्रारदाराची खात्री झाल्याने त्यांनी सोलापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आरोपी नितीन पेटकर यांच्याविरुद्ध रीतसर तक्रार नोंदवली. त्यानुसार लाचेबाबतची सरकारी पंचांसमक्ष पडताळणी करण्यात आली असता आरोपी नितीन पेटकर यांनी तक्रारदार यांच्याकडे एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे पडताळणी सापळा कारवाई दरम्यान निष्पन्न झाल्याने पुढील लाचेसंदर्भातील सापळा रचण्यात आला. परंतु आरोपी नितीन पेटकर यांना संशय आल्याने त्यांनी तक्रारदाराकडून लाच रक्कम स्वीकारली नाही. परंतु आरोपी नितीन पेटकर यांनी तक्रारदाराकडून लाच मागितल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याच्या कलमानुसार अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना माळशिरस येथील मेहरबान जिल्हा आणि सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आले. यावेळी आरोपी नितीन पेटकर यांच्या वतीने ॲडव्होकेट निलेश जोशी यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सदर जामिनाच्या वेळेस ॲडव्होकेट निलेश जोशी यांच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद ग्राह्य धरून माळशिरस येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश आर व्ही ताम्हणेकर यांनी आरोपी नितीन पेटकर यांची तीस हजार रुपयांच्या जामिनावर मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने advocate Nilesh Joshi, advocate Yashashri Joshi, advocate Kachare, advocate Rani Gajul, advocate Omkar Pardeshi यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.